नमस्कार. सर्वप्रथम स्वराज्य संकल्पक श्री शहाजीराजे साकार झालं. महापुरुषपती शंभू छत्रपती या सर्वांना आज भूमी भूमी जिने सातशे वर्षापूर्वी स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथंच रंगला आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली आणि दिवा पुढे सह्याद्रीचा छावा सांगू इच्छिते. एकदा शहाजीराजे व त्यांचे कर्नाटकाच्या मोहिमेवर गेले होते आणि हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. त्यांची तुकडी जाधवांच्या तुकडीचे नेते होते होते संभाजी भोसले. चुकून वार झाला तो दत्ताजी जाधव बदला घेण्यासाठी लखुजीराजे पुढे आले. लखुजीराजे संभाजीही मारले गेले. जाधवांची माणसं रडत रडत होती संभाजी मेले म्हणून. एकीकडे सख्खा भाऊ तर दुसरीकडे दीर रडत होत्या त्यांना महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी. आणि तशा जिजाऊ धावत माते, हे शिवाई माते, माझे जर माझ्याच तलवारीने मार असतील तर हे कुठेतरी गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे कामकऱ्यांचे ठेवेल. दगडालाही पाझर फुटावा असे फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी दऱ्याखोऱ्यातल्या मावळवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जन्मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी नाचत होत्या. स्त्रियांची धनी मारला जात होता. हाडाची काडण रक्तात मंदिराच्या मंदिरं लुटली जात होती. पण धान्याच्या बियांना आणि गवताच्या काट्यांना आवाज ऐकताच इथली जनता पळून जायची. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सुखी झाली. पण खरं तर छत्रपती शिवाजी इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मारणारा राजा म्हणजे राज शिवछत्रपती. पासष्ट किलोची दार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हा नाव तानाजी. आठ तासात घोड्याला दिल्लीवरून त्यांचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाड एकत्रित घेतात आणि स्वराज्याचं तोरण बांधतात. त्यांचा असा एकमेव राजा ज्याने फक्त स्वतःच्याच पाहिजे असा वटहुकूम अखंड हिंदुस्थानामध्ये नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या याचं एक उदाहरण सांगायचं होती तेव्हा त्याची बहीण त्याच्याकडे आली आणि म्हणाली, मेरी बे, छोटी बेटी खान आपल्या बहिणीला म्हणतो, चुप कर पता है सिवा किसी की उंगलियां काट औरत या लड़की पर हाथ नहीं डाल सकता. अहो की ठाकरेंनी असं म्हटलं नाही की बाबांनो तुमच्या चरणावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेहतीस कोट छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव यात याचं कारण म्हणजे असं आहे की सर्वसामान्य मला आलं होतं असं माझ्या ऐकिवात नाही, पण कर्तृत्वाच्या जोरावर अद्वितीय जगातील उदाहरण म्हणजे छत्रपती असंख्य झाले आज जगती.